हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये आपले स्वागत. आज मी घेऊन आले आहे एकादशी स्पेशल रताळ्याची खीर. आता आपण लागणारं साहित्य बघून घेऊया. अर्धा लिटर दूध, गावरान तूप, साखर, मनुके, बदाम, काजू, उकडून घेतलेला रताळ. आता आपण हे रताळं सोलून घेऊया. पण आता असं छान किसून घेतलं आहे रताळं. चला तर आपण आता सुरुवात करूया. आता आपली कढई छान तापली आहे. आपण त्यात दोन चमचे तूप घालून घेऊया. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहे. काजू, बदाम, मनुके. बारीकच ठेवायचा आहे. आपले ड्रायफ्रूट छान परतून झाले आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा किसून घेतलेला किस घालायचा आहे. आता आपण यात रताळ्याचा किसून घातले घेतलेला किस घातला आहे. छान आता आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. चला आता मिश्रण छान परतून झालं आहे. आपण आता त्यात दूध घालून आता आपण याला अर्धा लिटर दूध घालणार आहोत. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गिठोळ्या नाही झाल्या पाहिजे. अशी खीर जर आपण बनवली तर ती खूपच पौष्टिक होते. यात फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे ती पचायलाही सोपी असते. चला आता आपण यात साखर घालून घेऊया. मी साखर ही कमीच घालणार आहे, कारण रताळ्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं. आता आपल्या आता आपण यात विलायची घालून घेऊया. आपली खीर आता छान तयार झाली आहे. आता आपण यात सजावटीसाठी केशर घालून घेऊया. तयार झाली आपली पौष्टिक रताळ्याची खीर. बघा मैत्रिणींनो, आपल्याला कशी वाटते ही खीर मला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.